कृपया आपल्याला प्राध्यापक विठ्ठल कांगणे सरांना या ठिकाणी ऐकायचं आहे. कार्यकर्त्यांनी पटकन बाजूला व्हावं, सगळ्या कार्यकर्त्यांनी बाजूला व्हावं आणि यानंतर प्राध्यापक विठ्ठल कागणे सरांना त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. त्रिशूळ आणि तलवार देऊन प्राध्यापक धोंडे सरांचा या ठिकाणी शाखेच्या वतीनं सत्कार होतो आहे. कृपया कुठल्याही कार्यकर्त्यांनी येऊ नये.
सेवा जनशक्ती पार्टीचा, सेवा जनशक्ती पार्टीचा. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
अभिषेक केक सगळे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं प्राध्यापक धोंडे सरांचं.
हरो हरो.
ज्यांच्यामध्ये कर्तव्य आहे, ज्यांच्यामध्ये क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ आहे. बाप जखमांचा भाळ, बाप आभाळाची माया, वेदनेच्या सावलीचा बाप सावलीच काया. बाप उगवता सूर्य, बाप आभाळी चांदवा, बाप उन्हाची सावली, बाप माया रूपटवा. वैयक्तिक हार कुणी घेऊ नये. कृपया वैयक्तिक हार कुणीही आणू नये. बाप मायेचा पळवट, बाप पंढरीची वाट, बाळगीच्या पातुकात बाप विठ्ठलाची वीट, बाप विठ्ठलाची वीट. सूचनाचं तंतोतंत पालन करणाऱ्यांना धन्यवाद. यानंतर आपल्याला प्राध्यापक विठ्ठल कागणे सरांना ऐकायचं आहे. दूर दुरून आलेली विद्यार्थी मंडळी या ठिकाणी आहेत आणि यानंतर आपल्याला हार प्राध्यापक धोंडे सरांना कोणीही घालू नये. कृपया ज्येष्ठ मान्यवरांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे, कोणीही हार प्राध्यापक धोंडे सरांना तात्पुरता घालू नये. नंतर आपल्या सगळ्यांना वेळ दिला जाईल.